City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईची अनोखी घटना समोर आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पहिल्यांदाच रिव्हर्स ट्रॅप केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील जीएसटी कार्यालयात कार्यरत असलेल्या सहाय्यक राज्य कर आयुक्त चेतन सिंग राजपूत यांना मलकापूर येथील बजरंग इंडस्ट्रीजचे मालक प्रवीण अग्रवाल याने तीन कोटी रुपयांचा कर माफ करण्याची मागणी करत तब्बल अडीच लाख रुपयांची लाच जबरदस्ती देण्याचा प्रयत्न केला. पैसे देत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या व्यापाऱ्याला रंगेहात पकडले आहे. त्यामुळे डाळ व्यापाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात जीएसटी बुडवला जात असल्याचा गंभीर प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. या प्रकरणी आरोपी प्रवीण अग्रवाल लाच दिल्याप्रकरणी खामगाव शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी सहाय्यक आयुक्त चेतन सिंग राजपूत यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.